शशिकांत धोत्रे दिग्दर्शित सजना चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला आहे.
प्रेमाच्या गंधानं सुरू झालेली एक सुंदर गोष्ट जेव्हा नात्यांमध्ये गुंतते तेव्हा त्या निरागस प्रेमातूनच जन्म होतो एक आगीत भडकवणारा सूड. मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळीच लाट घेऊन येत आहे सजना या चित्रपटाचा ट्रेलर, जो नुकताच प्रदर्शित करण्यात आला. हा ट्रेलर केवळ साधासुधा रिलीज नसून तो एक खास प्रसंग ठरला आहे. मराठीतील विविध मनोरंजनाशी संबंधित चॅनलच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर लाईव्ह स्ट्रीम करण्यात आला.
सजना, आज तू लय भारी दिसत होता अरे.
रोज नाही काय दिसत?
आजच्या एवढा नाही.
कसं काय?
तुला नाही कळायचं. सारखी तुझी आठवण येते.
मला पण तसंच झालंय म्हणजे तू अशी जवळ असं वाटतंय.
गप काढू.
कोणी बघितलं तर?
नसती भेट मी कुणाला. सजना, परत जर असं केलं ना जीवच घेईन तुझा.
सजना या चित्रपटाची निर्मिती शशिकांत धोत्रे यांनी केली आहे, तर कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन आदी सुद्धा शशिकांत धोत्रे यांनीच केलं आहे. छायाचित्रण रणजित माने यांनी केले. संगीत ओंकार स्वरूप यांचं असून सिनेमातील गाणी भुंगा म्युझिकच्या बॅनरखाली बनले आहेत. सजना हा सिनेमा जवळच्या चित्रपटगृहात दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून प्रदर्शित होणार आहे.